नमस्कार मित्रांनो, मी प्राजक्ता तुमचे स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी आलेली आहे छत्रपती शिवाजी महाराज पार्क इथे, जे की दादरला आहे आणि इथे दिवाळीमध्ये दीपोत्सव साजरा केला जातो दरवर्षी. तर तोच तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा आहे 17 ऑक्टोबर ते 23 ऑक्टोबरपर्यंतच हा असणार आहे आणि संध्याकाळी 6:30 वाजल्यापासून ते रात्री 12पर्यंत या लाईट्स चालू असतात. तर तुम्ही इथे येऊन छान छान तुमचे फोटोज काढू शकता, कारण त्यासाठी इथे सेल्फी पॉईंटसुद्धा दिलेले आहेत आणि तुम्हाला बघण्यासाठी इथे गणपतीचं मंदिर आहे, शिवाजी महाराजांचा पुतळा देखील इथे आहे.
मित्रांनो, येथे फटाक्यांची आतिषबाजीसुद्धा केली जाते, जी 17 ऑक्टोबर ते 23 ऑक्टोबर दरम्यान करण्यात येईल. आणि दीपोत्सवाचा आनंद जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तो 17 ऑक्टोबर ते 26 ऑक्टोबर म्हणजेच 10 दिवस ही रोषणाई इथे असणार आहे.
खाण्यासाठी पार्काच्या बाजूलाच येथील स्टॉलसुद्धा उपलब्ध आहे.